महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
माणगाव सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल, अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीला तीन वर्षांची शिक्षा. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी एका आरोपीस तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा माणगाव सत्र न्यायालयाने सुनावली आहे. माणगाव सत्र न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निकालाचे सर्वत्र कौतुक होत आहे. लहू मोतीराम येवलेकर असे आरोपीचे नाव असून दोन हजार बारा साली या आरोपीने महाड तालुक्यातील वसाप या गावामधील एका अल्पवयीन मुलीची छेड काढली होती. यानंतर फिर्यादीने महाड पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार केली होती. यानंतर या आरोपीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. हे प्रकरण कोर्टात सुरू असताना आज अखेर माणगाव कोर्टाचे विशेष सत्र न्यायाधीश श्री हर्षल भालेराव यांनी या आरोपीला दोषी ठरवत दहा हजार रुपयांचा दंड आणि तीन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.